नमस्कार, ब्रह्मतेज मंत्रसामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ आर्या जोशी तुम्हा सर्वांचं ग्रहण विशेष भागामध्ये मनापासून स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ करणं अत्यंत गरजेचं वाटलं, कारण बरेच व्हिडिओ व्हायरल होत आहेत दोन ऑक्टोबरला असणाऱ्या ग्रहणामध्ये करणा करायच्या असलेल्या उपाययोजनांबद्दल. दोन तारखेला म्हणजे दोन ऑक्टोबर रोजी असलेले कंकणाकृती सूर्यग्रहण हे भारतातून दिसणार नसल्यामुळे त्याचे वेदादी किंवा कोणतेही नियम पाळण्याची गरज नाही. पुन्हा सांगते, हे ग्रहण भारतातून दिसणार नाहीये, त्यामुळे कोणत्याही उपाययोजना, उगाच अन्नत्याग करणं किंवा जेवण न करणं या गोष्टी करण्याची गरज नाही. ग्रहणामध्ये उपासना केल्याने विशेष फळ मिळतं, पण हे ग्रहण भारतात नसल्यामुळे आपल्याला असे कोणतेही नियम पाळायचे नाही आहेत. कोणतेही उपाययोजना किंवा कोणतेही तोडगे किंवा कोणत्याही खोट्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. एक तारखेला रात्री साडेनऊ वाजता अमावस्या प्रारंभ होणार आहे आणि दोन तारखेला रात्री बारा वाजता मध्यरात्री ती संपणार आहे. दोन तारखेला सर्व पितृ अमावस्या असल्यामुळे या दिवशी तुमच्या पितृ तर्पणासंदर्भात ज्या काही गोष्टी तुम्ही परंपरेने करत आहात त्या मात्र नक्की करा. धन्यवाद.